परीक्षेच्या अभ्यास आणि ट्रिक्ससोबत आता दररोज सर्वात आधी मिळेल नवीन अपडेट्स. नमस्कार मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कामगार विभागामार्फत देवनार पशुवधगृहासाठी कामगार गट ड पदांची मोठी भरती जाहीर झाली आहे. या सरळ सेवा भरतीद्वारे एकूण अडतीस रिक्त पदे भरली जाणार आहेत. ही सर्व पदे देवनार पशुवधगृहाच्या आस्थापनेवरील आहेत. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक एक. स्पष्टीकरण: ही कायमस्वरूपी सरळ सेवा भरती आहे, ज्यासाठी महानगरपालिका आयुक्तांची मंजुरी प्राप्त झाली आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आणि परीक्षा शुल्क भरण्यासाठीची लिंक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू होईल. अर्ज करण्याची अंतिम मुदत अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला portal dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर जावे लागेल. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक एक. स्पष्टीकरण: उमेदवारांकडे स्वतःचा वैध ईमेल I D आणि मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. या पदासाठी वेतनश्रेणी स्तर एम नाईन अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे रुपये इतकी आहे. एकूण अडतीस पदांचे सामाजिक आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. अनुसूचित जाती नऊ, अनुसूचित जमाती दोन, विजाभज अकरा आणि इतर मागास प्रवर्ग पंधरा पदे. तसेच महिलांसाठी तेरा पदे, माजी सैनिकांसाठी तीन पदे आणि खेळाडूंसाठी एक पद आरक्षित आहे. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक एक. स्पष्टीकरण: समांतर आरक्षणामध्ये अनाथ एक टक्का आणि दिव्यांग चार टक्के उमेदवारांसाठी देखील तरतुदी आहेत. शैक्षणिक पात्रतेसाठी उमेदवार किमान इयत्ता दहावी परीक्षा शंभर गुणांच्या मराठी विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शारीरिक मोजमापानुसार पुरुष उमेदवारांचे वजन किमान पन्नास किलो आणि उंची एकशे सत्तावन्न सेमी असावी. महिला उमेदवारांचे वजन किमान पंचेचाळीस किलो आणि उंची एकशे पन्नास सेमी असणे अनिवार्य आहे. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक पाच. स्पष्टीकरण: दहावीमध्ये मराठी विषय नसलेले उमेदवार या पदासाठी पात्र ठरणार नाहीत. वयाची गणना जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकास म्हणजेच बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केली जाईल. खुला प्रवर्ग अठरा ते अडतीस वर्षे, मागास प्रवर्ग अठरा ते त्रेचाळीस वर्षे आणि माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व दिव्यांगांसाठी कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षांपर्यंत आहे. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक सहा आणि सात. कामगार पदाच्या जबाबदाऱ्यांमध्ये पशुवधगृहातील अंतर्गत रस्त्यांची साफसफाई करणे, पशुवधगृहाची स्वच्छता व धुलाई करणे आणि सांडपाणी वाहून नेणारे नाले स्वच्छ करणे यांचा समावेश होतो. तसेच प्रशासनाने वेळोवेळी नेमून दिलेली इतर कामे करणे बंधनकारक असेल. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक दोन. निवड प्रक्रिया बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेद्वारे होईल. परीक्षा दोनशे गुणांची असून त्यात एकूण शंभर प्रश्न असतील. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या प्रत्येक विषयावर पंचवीस प्रश्न विचारले जातील. गुणवत्ता यादीत येण्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहेत. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक सात. स्पष्टीकरण: या भरतीमध्ये कोणतीही तोंडी परीक्षा, इंटरव्ह्यू घेतली जाणार नाही.
या परीक्षेत अनिवार्य कालमर्यादित विभागांचा समावेश करण्यात आला आहे. प्रश्नपत्रिका चार गटात विभागलेली असून प्रत्येक गटासाठी पंचवीस मिनिटांचा वेळ असेल. आधीचा विभाग पूर्ण झाल्याशिवाय पुढील विभागावर जाता येणार नाही आणि वेळ संपल्यावर पुन्हा त्या विभागातील प्रश्नांत बदल करता येणार नाही. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक पंधरा. स्पष्टीकरण: ही पद्धत परीक्षेची सुरक्षा आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी लागू करण्यात आली आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क अराखीव खुला प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे. हे शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाही. शुल्क भरताना बँकेचे अतिरिक्त चार्जेस उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक आठ. अर्ज करताना दहावी मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल आणि जात प्रमाणपत्र ही कागदपत्रे तयार ठेवा. निवड झालेल्या उमेदवारांना तीन वर्षांच्या परिवीक्षाधीन प्रोबेशन कालावधीवर नियुक्त केले जाईल. कामाचे स्वरूप तिन्ही पाळीत शिफ्ट्समध्ये असू शकते. पीडीएफ संदर्भ पान क्रमांक अकरा आणि तेरा.